Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण simple past tense म्हणजेच साध्या भूतकाळातील negativesentences म्हणजेच नकारार्थी वाक्ये कशी तयार करायची ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये कशी बनवायची ते शिकलो, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. म्हणजेच साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये, त्यानंतर नकारार्थी वाक्य बनवताना त्यामध्ये कसा बदल होत जातो ते तुमच्या सहज लक्षात येईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तेव्हा आता इथे बघा, मी इथे साध्या भूतकाळातील काही नकारार्थी वाक्ये मराठीतून लिहिलेली आहेत. ही अशी वाक्ये आहेत की रोजच्या वापरामध्ये आपण ही वाक्ये बऱ्याच वेळेला बोलत असतो. ही आता वाक्ये इंग्रजीमध्ये कसे ट्रान्सलेट करायची ते तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी मग इंग्रजीत ट्रान्सलेट करताना त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे ते आपण सर्वात आधी बघणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी इंग्रजीत ट्रान्सलेट करताना कर्ता घ्यायचा असतो. कर्ता त्याला सब्जेक्ट असं इंग्रजीमध्ये म्हणतात. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे असते. इथे सहाय्यकारी क्रियापद आपण डीड वापरणार आहोत, कारण भूतकाळ आहे. वर्तमान काळामध्ये आपण नकारार्थी वाक्य बनवताना डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले होते आणि ते सुद्धा आपण मग कर्त्यानुसार वापरत होतो, डू वापरायचं का डज. पण आता इथे भूतकाळामध्ये कर्ता कोणताही असला, I, we, you, they, he, she, it, कर्ता कोणताही असो, तुम्ही डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे आहे. आणि नकारार्थी वाक्य असल्यामुळे डीड नंतर आपण नॉट वापरतो, हे तुम्हाला माहिती झालेलंच आहे. Did not नकार असल्यामुळे. त्यानंतर घ्यायचे आहे V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. आता तुम्ही म्हणाल की भूतकाळ आहे तर मग आपण कालच्या व्हिडिओमध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घेतले, V2 form घेतला, मग इथे V1 का? तर इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेले आहे. डीड हे क्रियापद आल्यानंतर त्याच्यापुढे येणारे जे क्रियापद असते ते केव्हाही त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्येच लिहायचे असते, V1 फॉर्ममध्येच लिहायचे असते, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर सर्वात शेवटी घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, आणि जर काही वाक्यात राहिलेले असेल तर नंतर शेवटी ते घ्यायचं असते. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना येणार आहे. तर इथे बघा, आता फर्स्ट सेंटेन्स आपण बघणार आहोत. तिने रात्रीचे जेवण बनवले नाही. बघा, नाही शब्द आलेला आहे म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, समजून जायचं. आता बघा, इथे काय घ्यायचं आहे आपल्याला इंग्रजीत ट्रान्सलेट करताना सर्वात आधी कर्ता, सब्जेक्ट. इंग्रजीत पण लक्षात ठेवायचं, कर्ता म्हणजेच त्याला इंग्रजीत सब्जेक्ट असं म्हणतात. तर कर्ता कोणता आहे? तिने. मग तिनेसाठी आपण इंग्रजीत शी हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे सर्वात आधी काय घेणार आहोत? शी. त्यानंतर नाही, सहाय्यकारी क्रियापद आपण काय वापरणार आहोत? Did not, किंवा याचं कॉन्ट्रॅक्शन फॉर्मसुद्धा डिडंट असं तुम्ही वापरू शकता. मी इथे did not लिहिणार आहे, शी did not. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापद बघायचं. बनविले, आता बनवणे, त्यासाठी आपण मेक हा शब्दसुद्धा वापरू शकतो. मेक म्हणजेच बनवणे. आता किंवा कुक म्हणजे जेवण बनवणे, यासाठी आपण कुक हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे कोणता शब्द वापरणार आहोत? कुक. आता तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत? Cook. She did not cook. तिने जेवण बनवले नाही. कोणते जेवण बनवले नाही? तर रात्रीचे जेवण. मग रात्रीचे जेवण, त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? तर डिनर. डिनर म्हणजेच काय? रात्रीचे जेवण. She did not cook dinner. तिने रात्रीचे जेवण बनवले नाही. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. मी मोबाईल विकत घेतला नाही. आता बघा, इथे सुद्धा आपण याच स्ट्रक्चरनुसार इथे घेणार आहोत. कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? आय. नंतर सहाय्यकारी क्रियापद आपण did. I did not. नकारार्थी असल्यामुळे not. I did not. आता मग क्रियापद बघायचं नंतर, did not नंतर क्रियापद विकत घेतला म्हणजेच विकत घेणे, त्यासाठी आपण बाय हा शब्द वापरतो. BUY bye म्हणजे विकत घेणे. आता तो आपल्याला त्याचा पहिल्या रूपातच घ्यायचा आहे, बेस फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I did not buy. आणि मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? काय विकत घेतला नाही? मोबाईल. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I did not buy a mobile. Me mobile विकत घेतला नाही. I did not buy a mobile. आता तुम्ही इथे कोणतीही वस्तू मोबाईलऐवजी टाकू शकतात. मी TV विकत घेतला नाही यावर्षी, असं काही काही वेळेला आपण बोलतो, किंवा कोणतीही वस्तू तुम्ही इथे टाकू शकता आणि त्याप्रमाणे मग इथे तुम्ही चेंज करायचं आहे मोबाईलऐवजी. इथे आपण मोबाईल घेतला आहे म्हणून I did not buy a mobile. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो शाळेत गेला नाही. बघा आता हे आपण आता शाळेचे दिवस सुरू झालेले आहे, शाळा सुरू झालेले आहेत, मग आपण म्हणतो की तो आज शाळेत काही गेला नाही. मग आता हे सेंटेन्स तुम्ही कसं सांगणार? सर्वात आधी मग काय घ्यायचं तुम्ही? कर्ता. कर्ता कोणता आहे? तो. म्हणजेच तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. नंतर आपल्याला घ्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापद, भूतकाळ असल्यामुळे डीड, नकार असल्यामुळे not. He did not. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Did not नंतर क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच आपल्याला इथे क्रियापद बघावं लागेल. गेला म्हणजेच जाणे, मग त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्ये म्हणजेच बेस फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. का? कारण इथे डीड आलेला आहे म्हणून आपण इथे गोच वापरणार आहोत. He did not go. तो गेला नाही. मग त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? कर्म. मग ते काय आहे? शाळेत. कुठे गेला नाही? शाळेत गेला नाही. म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? He did not go to school. School म्हणजे शाळा आणि शाळेत म्हणून आपण टू स्कूल असं घेत असतो. He did not go to school. तो शाळेत गेला नाही. आता शाळेऐवजी तुम्ही परत इथे काही पण वापरू शकता की तो दुकानात गेला नाही, तो बाजारात गेला नाही, इथे काहीही तुम्ही वापरू शकता. आणि इथे स्कूलऐवजी मग तो चेंज तुम्ही करायचा आहे. मार्केट, शॉप असं काही तुम्ही चेंज जो शब्द असेल तो तिथे करायचा आहे. आता नेक्स्ट बघा, आज पाऊस पडला नाही. बघा आपण म्हणतो की सकाळी सकाळी वाटत होतं पण आज काही पाऊस पडला नाही, आज पाऊस पडला नाही.
आता इथे बघा, इथे सब्जेक्ट दिलेला आहे का? नाही. इथे फक्त हवामानाविषयी एक विधान आहे हे नकारार्थी. मग आता अशा वेळेस हवामानाविषयी सांगितलेले आहे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की अशा वेळेस आपण इट हा कर्ता म्हणून वापरत असतो. म्हणून आपण इथे कर्ता कोणता घेणार आहोत? तर इट. नंतर सहाय्यकारी क्रियापद did not, नकार असल्यामुळे not, it did not. आणि पाऊस, त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? तर rain. It did not rain म्हणजे पाऊस पडला नाही. केव्हा? तर आज. पाऊस पडण्यासाठी आपण रेन हा शब्द वापरला. आजसाठी आपण काय वापरतो? Today. It did not rain today. आज पाऊस पडला नाही. आता तुम्ही म्हणाल की इथे टुडे म्हणजे आज पाऊस पडला नाही म्हणजे हा वर्तमान काळ झाला. तसं नाही, तर आज पाऊस पडला नाही म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही सांगतायत संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारच्या वेळेस तुम्ही संध्याकाळी सांगतायत की आज पाऊस पडला नाही, म्हणजे सकाळपासून आतापर्यंत पाऊस पडलेला नाही म्हणजेच तो भूतकाळ झाला. म्हणून आपण इथे काय म्हटलेलं आहे? It did not rain today. Today असलं तरी हा भूतकाळच आहे, कारण तुम्ही संध्याकाळी सांगतायत की आज काही पाऊस पडला नाही. आता नेक्स्ट बघा, तिला समजले नाही. बघा आता इथे कर्ता कोणता आहे? तिला, म्हणजेच आपण इंग्रजीत त्यासाठी शी वापरतो. शी नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? Did not. She did not. नंतर आपल्याला काय घ्यायचं असते? तर क्रियापद. क्रियापद आहे समजले म्हणजे समजणे. मग समजण्यासाठी आपण काय वापरतो? अंडरस्टँड म्हणजेच समजणे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? क्रियापद मूळ रूपात अंडरस्टँड. इथे ऑब्जेक्ट नाही आहे त्यामुळे एवढं वाक्य आहे शी did not understand, तिला समजले नाही, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्यांनी नाश्ता केला नाही. बघा आता आपण बऱ्याच वेळेला सांगतो की ते आले नाश्त्यासाठी आम्ही त्यांना म्हटलं, पण त्यांनी नाश्ता केला नाही. आता यात कर्ता बघायचा, त्यांनी म्हणजेच काय? तर दे. दे वापरतो आपण, ते, त्यांनी, दे. नंतर सहाय्यकारी क्रियापद did not. नंतर आता त्यांनी नाश्ता केला नाही म्हणजेच नाश्ता खाल्ला नाही, म्हणजेच आता खाणे क्रियापद खाणे, त्यासाठी आपण ईट हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, तो आपल्याला त्याच्या बेस फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. They did not eat. आता ऑब्जेक्ट काय, काय खाल्लं नाही, काय केला नाही, तर नाश्ता. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट.
They did not eat breakfast. त्यांनी नाश्ता केला नाही. अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने दरवाजा बंद केला नाही. बघा आता या वाक्यामध्ये मग कर्ता कोणता आहे? तिने. तिनेसाठी आपण मग इंग्रजीत शी वापरतो, शी. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय घ्यायचं आहे? डीड. नकारार्थी असल्यामुळे not. She did not. आता क्रियापद बघायचं याच्या पुढचं, बंद करणे. आता त्यासाठी आपण क्लोज हा शब्दसुद्धा वापरू शकतो आणि दरवाजा बंद करणे, खिडकी बंद करणे, त्यासाठी आपण शट हा शब्द वापरत असतो. म्हणून आपण इथे कोणता घेणार आहोत? तो बेस फॉर्ममध्येच शट किंवा क्लोजसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. She did not shut. तिने बंद केला नाही. काय बंद केलं नाही? ऑब्जेक्ट काय? तर दरवाजा. त्यासाठी आपण इंग्रजीत डोअर हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Door. She did not shut the door. तिने दरवाजा बंद केला नाही. तिने खिडकी बंद केली नाही. She did not shut the window. अशा प्रकारे तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, सोहमने आंबा खाल्ला नाही. बघा आता हे जे सेंटेन्स आहे हे सुद्धा सोपं आहे. इथे कर्ता कोणता आहे? एक नाव दिलेलं आहे सोहम. आता इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की इथे कर्ता कोणताही असला तरी आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरून नकारार्थी वाक्य बनवायचे असते. मग इथे कर्ता आहे, नाव आहे सोहम. त्यानंतर क्रियापद did not वापरल्यानंतर क्रियापद आहे खाल्ला, खाणे. नंतर आहे ऑब्जेक्ट काय आहे? आंबा. आंबा हे ऑब्जेक्ट आहे. तर वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार किंवा आपण वरती जी काही वाक्ये इंग्रजीमध्ये निगेटिव्ह सेंटेन्स बनवलेली आहेत, ट्रान्सलेट केलेली आहेत, त्याप्रमाणे हे सुद्धा वाक्य तुम्ही इंग्रजीत बनवून कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचे आहे. अगदी सोपं आहे. इथे कर्ता आहे, क्रियापद आहे, त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्मसुद्धा आहे. त्याप्रमाणे स्ट्रक्चर बघून तुम्ही हे वाक्य निगेटिव्ह इंग्रजीमध्ये बनवायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य इंग्रजीमध्ये कशी बनवायची ते शिकलो. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.